माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील पंचमीला आपण वसंत पंचमी म्हणून साजरी करत असतो. यंदा तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीस वार शुक्रवारी या दिवशी वसंत पंचमी आलेली आहे. माता सरस्वतीची कृपा आपल्यावर असावी आणि सरस्वतीचं पूजन याच दिवसापासून करायचं असतं आणि प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी कुठली सेवा करावी, वसंत पंचमी कशी साजरी करावी या संदर्भातली माहिती आज आपण बघणार आहोत. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. बघा, तेवीस जानेवारी दोन हजार सव्वीसला वसंत पंचमी आलेली आहे. तर या दिवशी प्रत्येक घरात लहान मुलं असतात, मोठी मुलं असतात, जे शिकून झालेले असतात किंवा जे शिकत असतात, तर त्यांच्यासाठी काही सेवा कराव्या आणि त्यांच्यासाठी त्यांनी कशी माता सरस्वतीची पूजा करावी ते बघूया. तर सगळ्यात आधी आपल्याला माता सरस्वतीचे पूजन करायचं आहे. तर सरस्वती यंत्र कुठे पण तुम्हाला कुठल्याही दुकानात मिळून जाईल. तर त्या सरस्वती यंत्राची पूजा करायची असते आणि जर जर तुमच्या घरात असेल तर त्याची पूजा करावी किंवा मग तुम्ही एका वहीवर काढू शकता, तर त्याचीसुद्धा तुम्ही पूजा करू शकता. आणि ती पूजा करून मग ते यंत्र मुलं जिथे अभ्यास करतात ना तर त्यांच्यासमोर ते ठेवायचं आहे. एखादा लाल पेनने काढलं तरी हरकत नाही. तर त्या पेनाने मग एका व्हाईट पेपरवर काढायचं आहे ते यंत्र आणि मग त्याची तुम्हाला पूजा करायची आहे. आणि तुमच्या घरात जर माता सरस्वतीचा फोटो असेल किंवा सरस्वती यंत्र असेल, मूर्ती असेल तर तिचीसुद्धा पूजा करायची आहे. हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचं आहे, पिवळं फूल अर्पण करायचं आहे. या दिवशी आवर्जून पिवळं वस्त्र परिधान केलं तरी अतिउत्तम जर तुमच्याकडे असेल किंवा मग मुलांनाही सांगा की पिवळ्या रंगाचं फूल माता सरस्वतीला अर्पण करायचं आहे आणि पिवळं वस्त्र परिधान करायचं आहे. आता हे सगळं तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता, कारण मुलांच्या शाळा वगैरे असतात किंवा ट्यूशन असतं, तर मग तुम्ही हे दिवसभरात कधीही करू शकता. खरं तर वसंत पंचमी आणि ललिता पंचमी हे दोन दिवस खूप महत्त्वाचे आहेत माता सरस्वतीचं पूजन करण्यासाठी. विद्येची देवता आहेत सरस्वती मातेची कृपा ज्या विद्यार्थ्यांवर असते ना, ज्या मुलांवर असते ना, त्या मुलांना आयुष्यात कधीच कशाची कमी पडत नाही. कारण अर्थात सरस्वती माता ही बुद्धीची देवता आहे. जिथे सरस्वती माता असते तिथे लक्ष्मी येतेच. जो मुलगा हुशार असतो ना, जो मुलगा बुद्धिवान असतो ना, तर तो अर्थात त्याच्या बुद्धीच्या जोरावर तो अभ्यास करून त्याच्या बुद्धीच्या जोरावर नक्कीच तो चांगलं यश संपादन करतो आणि नक्कीच त्याच्यावर माता लक्ष्मीची सुद्धा कृपा असते. म्हणून सरस्वतीची कृपा आपल्यावर असणं खरंच महत्त्वाचं असतं. तर याच दिवशी खरं तर दर महिन्याला पंचमी येते, पण या दिवसापासून माता सरस्वतीची पूजा करायची आहे. तर जर महिन्याच्या पंचमीला आपल्याला मुलांच्या जिभेवर दर्भाच्या काडीने ती दर्भाची काडी मधात बुडवावी, मुलांच्या जिभेवर एम लिहायचा असतो. बघा, हा माता सरस्वतीचा बीज मंत्र आहे. तर आईने दर्भाच्या काडीने म्हणजेच काय की आपण जेव्हा तर्पण विधी करण्यासाठी जी काडी लागते ना, तर बघा ती दर्भाचीच काडी असते. तर ताई आम्हाला दर्भाची काडी नाही भेटली तर मग तुम्ही सोन्याची एखादी कुठली तरी वस्तू घ्या, दागिना घ्या किंवा मग चांदीची वस्तू घ्या, तर त्याने तुम्ही करू शकता. तर तुमची इच्छा असेल तर मग, आणि प्रत्येकाच्या घरात काही ना काही सोनं चांदी असतंच, तर मग त्या मुलांच्या जिभेवर दर्भाच्या काडी असो किंवा मग सोनं असो तर मधात बुडवायचं आहे आणि मग मुलांच्या जिभेवर एम लिहायचं आहे. तर आईने लिहा, काकीने लिहा, वडिलांनी लिहा. आता ताई आमची मुलं बाहेर गावी, हा उपाय कोणीही करू शकता. डिग्री डिप्लोमा आजही जगाच्या पलीकडे कोणीही शिकत असतात. तर आजही लोकं आहेत तर वयाच्या चाळीसाव्या वर्षीसुद्धा शिक्षण घेतात, जाऊन शिकत असतात आणि आपण म्हातारे होईपर्यंत आपण काही ना काही शिकतच असतो. तर बुद्धिमत्ता माता सरस्वतीची आपल्यावर कृपा असावी म्हणून ही सेवा प्रत्येकाने करावी आणि आपल्यालाच आपला एम नाही काढता येणार. आता जो मोठा आहे ना तर त्याला समजेल की कसा एम काढायचा आहे, तर आपला आपण पण जो लहान आहे ना तर त्याला जमणार नाही. पण जर मुलगी बाहेर शिकायला असेल तर मग तिला सांगायचं आहे तू तुझ्या मैत्रिणीकडून करून घे, किंवा मुलगा बाहेरगावी असेल तर त्याला सांगायचं आहे तू तुझ्या मित्राकडून करून घे. तर या पद्धतीने तुम्ही करू शकता. तर ही जी सेवा सांगितली आहे ना तर एमची, तर ही तुम्ही दिवसभरात कधीही तुमच्या मुलांच्या जिभेवर तुम्ही दर्भाच्या काडीने मधात बुडवून एम काढायचा आहे. आणि पूजा तुम्ही सकाळी केली तर अतिउत्तम, पण मुलं नसेल तर ही सेवा पूजा तुम्ही मुलांकडून करून घ्या. ताई मुलं बसणार नाही आहेत तर तुम्ही करा, पण मी तुम्हाला काय सांगते की ज्या सेवा सांगणार आहेत ना तर ह्या मुलांकडून करून घेण्याचा प्रयत्न करा. आता ज्या मुलांना स्वतःला लिहिता वाचता येतं तर त्यांनी स्वतःच्या सेवा स्वतःनेच कराव्या. ताई मुलं लहान आहेत, त्यांना लिहिता वाचता येत नाही आहे ना तर त्यांनी आपल्या शेजारी बसावं आणि जे काही मी तुम्हाला मंत्र स्तोत्र सांगत आहे ना तर ते तुम्ही पठण करा. तर त्यांना तुमच्या शेजारी बसवावं, हात जोडायला लावायचे आहेत आणि माता सरस्वतीला प्रार्थना करावी, आपल्या स्वामींना पण प्रार्थना करायची आहे, गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे की माझ्या मुलावर तुझी कृपा राहून दे. आणि बघा जो अभ्यास करतो ना तर त्याच्यावर माता सरस्वतीची कृपा असते. जर तुम्ही प्रयत्नच नाही केले तर फक्त मग सेवाच केली तर तसं होत नाही. तर तुमचे प्रयत्न ही काळ्या दगडावरची रेष आहे, प्रयत्नच करा, पण त्याच्याबरोबर नशिबाची साथ असणं, परमेश्वराची कृपा असणं ही तेवढंच महत्त्वाचं आहे. जर अभ्यासच नाही केला तर अशीच सेवा करत बसले तर काहीच होणार नाही. अभ्यासच करावा लागतो, बुद्धिमत्तेचा विकास व्हावा. तर आपली मुलं मग काही काहींचं असं असतं ना की वाचलं की लगेच पटकन लक्षात राहतं आणि काही वेळेस प्रत्येकाला टाईम लागतो. तर प्रत्येकाची बुद्धिमत्ता वेगळी आहे. तुम्ही प्रयत्न करा, तुमचे अथंग प्रयत्न असावे आणि त्या प्रयत्नाला नशिबाची साथ असणं, माता सरस्वतीची कृपा असणं खूप, म्हणून आपल्याला ह्या सेवा करायच्या आहेत. आता सेवा काय करायच्या आहेत तर मुलांना लिहिता वाचता येत असेल तर त्यांच्याकडून करून घ्या, त्यांना येत नसेल तर मग आपण त्यांच्याकडून ही सेवा करून घ्यायची आहे. आता मी तुम्हाला सेवा सांगते की तुम्हाला काय सेवा करायची आहे. तर बघा तुम्हाला श्री स्वामी समर्थ मंत्र एक माळ जप करायचे आहे. एक मंत्र तुम्हाला एकवीस वेळा किंवा अकरा वेळा तुम्ही म्हणू शकता. त्याच्याबरोबर सरस्वती मंत्र तुम्हाला अकरा वेळा किंवा एक माळ म्हणू शकता. सूर्य मंत्र अकरा वेळा किंवा एकवीस वेळा किंवा तुम्ही एक माळ करू शकता.
गणपती अथर्वशीर्षम एकदा म्हणायचं आहे. सरस्वती स्तोत्रम तुम्ही एक वेळा म्हणावं आणि प्रज्ञाविवर्धन स्तोत्रम अतिशय सुंदर सेवा आहे, तर ती प्रज्ञाविवर्धन स्तोत्रमची सेवा तुम्ही एकदा म्हणायची आहे. जे मंत्र सांगितलेले आहेत ना, तर त्याची एक माळ करण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला ह्या सगळ्या सेवा नित्यसेवेच्या पुस्तकात मिळून जातील. आता सरस्वती मातेचा मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं सरस्वते भूतजन्य स्वाहा जो एक माळ म्हणायचे आहे, तर सगळे मंत्र नित्यसेवेच्या पुस्तकात तुम्हाला दिलेले आहेत, तर मिळून जातील. आणि दररोज मुलांनी प्रज्ञा विवर्धन स्तोत्रमचं पठण करावं. खूप सुंदर अनुभव तुम्हाला येतो आणि नक्कीच प्रत्येक आईने आपल्या मुलांकडून ही सेवा करून घ्यावी. वसंत पंचमीला नाही करणं शक्य झालं तर ताई कधी करावं, तर येणाऱ्या जी पंचमी असेल ना, तर तेव्हा तुम्ही करू शकता. आणि प्रत्येक पंचमीला आईने मुलांच्या जिभेवर दर्भाच्या काडींनी मधात बुडवून एम लिहायचा असतो. प्रत्येक पंचमीला माता सरस्वतीची पूजा करायची असते आणि जे यंत्र तुम्ही ठेवलेलं आहे ना, जिथे मुलं अभ्यास करतात ना, त्यांच्यासमोर ते यंत्र ठेवावं की जेणेकरून त्यांचंसुद्धा लक्ष केंद्रित होण्यास मदत होईल. तर चला आजच्यासाठी इतकंच. आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब कर. भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.